कल्याणमध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या कल्याण सुपर लीग आंतरशालीय फुटबॉल स्पर्धेचं आज दिमागदार सोहळ्याद्वारे उद्घाटन करण्यात आलं कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या प्रमुख संकल्पनेतून आयोजित या स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं लाल चौकीजवळील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके मैदानात या दोन दिवसीय स्पर्धेला प्रारंभ झाला असून युवा समाजसेवक ओम प्रभुनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे मंगळवार आठ आणि बुधवार नऊ ऑक्टोबर अशी दोन दिवस ही स्पर्धा चालणार असून त्यामध्ये कल्याण परिसरातील तीसहून अधिक शाळांच्या फुटबॉल संघांनी सहभाग घेतला तसंच पंधरा वर्ष आणि सतरा वर्षाखालील खेळाडू असं या स्पर्धेसाठी दोन गट पाडण्यात आले सेंट लॉरेन्स आणि आशिवर्स या दोन शाळांमध्ये या स्पर्धेचा प्रदर्शनीय सामना खेळवण्यात आला बऱ्याच दिवसापासून काही जी लहान मुलं होती ते संपर्कात होते माझ्या की दादा एक आंतरशाले फुटबॉल मॅच ज्याच्यामध्ये ते मुलं पण खेळत होते तर ती मॅच आयोजित करा तुम्ही एवढं सर्व करता तर आमच्यासाठी एक तेवढं मॅच करा तर मला पण बोलू चला एक कार्यक्रम आपण हा करूया कारण आपण सर्वांनाच वेस्पीट देतो क्रिकेट तर सगळीकडे गवगवत जाऊ बघवते क्रिकेटचे सामने भरवतात परंतु ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही आणि म्हणून मग ते ह्या फुटबॉल प्रेमींना एक चांगलं व्यासपीठ मिळावं आपल्या शिवसेनेसारख्या पक्षाकडून व्यासपीठ मिळावं म्हणून चर्चा त्याच्या वतीने आपण हा आंतरशालेय फुटबॉलच्या स्पर्धा आपण इथे आयोजित केलेल्या आहेत जवळजवळ पूर्ण कल्याण आणि परिसरातून बावीस सॉरी तीस टीम म्हणजे पंधरा वर्षाखालील आणि सतरा वर्षाखालील अशा तीस टीम आता आलेल्या आहेत काही टीम आता ऑन दी वे येतात कारण हे सर्व दोन दिवसामध्ये अरेंज केलेले आहेत त्यामुळे थोडा स्पर्धेला वेळ होतो आहे परंतु सर्व स्पर्धकांना ही संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही एक छोटासा केलेला आहे आणि ह्या स्पर्धा आज आणि उद्या दोन दिवस चालणार आहेत ओम प्रबुणत होईल याच्या वाढी दिवसानिमित्त कारण तो पण फुटबॉलच्या याच्यामध्ये आहे फुटबॉल प्रेमी त्याच्यामुळे आणि आमचा तन्मय होईल हे दोघेजण ह्या गोष्टीसाठी फार प्रयत्न करत होते त्यांच्या अग्रस्तव आणि एक फुटबॉल प्रेमींना व्यासपीठ मिळावं म्हणून या स्पर्धा चालू केलेल्या आहेत माहिती का याच्या पुढे पण आहे ना आता जे आयोजक क्रिकेटचे वगैरे असतात ते लाखोनी बक्षीस ठेवतात तर माझं म्हणणं काय आहे की ज्या ह्या इतर ज्या गेम असतात इनडोअर असेल आउटडोर असतील या दोन्ही ज्या गेम असतात ह्या गेमसुद्धा आयोजन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आता आपण दोन वर्ष झाली शिवसेनेच्या वतीने आमदार चषक बुद्धिबळ स्पर्धा आपण दोन वर्ष झाली चालू केले आता हा आज म्हणजे फुटबॉलचं हे आपण चालू केलेलं आहे तर कुठेतरी ह्या स्पर्धकांना पण व्यासपीठ मिळवण्यासाठी शिवसेनेचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे जे दुसरे कोणी लक्ष देत नाही पण शिवसैनिक त्या गोष्टीकडे आवडून लक्ष देतात बाकीच्या गोष्टींसाठी दे पण आम्ही हळूहळू प्रयत्न करणार आहे